रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आझाद समाजवादी पार्टीचे मुदाळतिट्टा येथे रास्तारोको आंदोलन. सरन्यायाधीश गवई यांच्यावरील हल्ल्याचा केला निषेध. सरन्यायाधीश गवई हल्ल्याच्या निषेधार्थ आझाद समाजवादी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मुदाळतिट्टा मार्गावर रास्तारोको आंदोलन केलं. त्या वकिलावर कारवाई करून त्याची सनद रद्द करा अशी मागणी निदर्शकांनी केली.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात वकिलाकडून हल्ल्याचा प्रयत्न केला गेला. या हल्ल्याचा देशभरातील विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी निषेध केला. आझाद समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष दशरथ दीक्षांत यांच्या नेतृत्वाखाली भुदरगड तालुक्यातील मुदाळतिट्टा मार्गावर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा निषेधार्थ रास्तारोको आंदोलन केलं. सरन्यायाधीश गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या त्या वकिलावर कारवाई करावी आणि त्या वकिलाची सनद रद्द करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. मागणीचं निवेदन मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निळकंठ करे यांना देण्यात आलं. या आंदोलनात रुपेश कांबळे, विश्वजित कांबळे, सुरेश जाधव, उत्तम कांबळे, मारुती यादव, प्रदीप पाटील, रविकांत जगताप, साताप्पा भारतीय, राजेंद्र कांबळे यांच्यासह आझाद समाज पार्टीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.
दिवसामध्ये ऍक्शन नाही घेतले त्याच्यावर आझाद भाई सहा ट्रेन भरून दिल्लीला जाणार आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं आहे का संविधान संपवायचं आहे? संविधान संपवण्यात म्हणजे संपल्यासारखंच आहे. म्हणजे आज आम्हाला संविधानिक मार्गाने गेलो तर आम्हाला अडवलं जाते प्रशासनाकडून, आणि त्या आरामखोरांना बूट फेकलं त्याला घरी पोलीस नेतात, घरी जेवायला देतात. म्हणजे ही मानसिकता इथून अजून संपलेली नाही. त्यामुळे बौद्ध बांधवांनो, आम्हाला वाटतंय गेले सावित्रीमाईवर चिखलफेक शेणफेक व्हायचा तो काळ आणि आज बूट फेक होतोय, म्हणजे त्यावेळचा काळ आणि या काळामध्ये काही फरक नाही. फक्त ऍडव्हान्स एवढा झाला की आपण कपडे सुद्धा बुटात आहे. जर का अशा व्यक्तीला पोलीस घेऊन जातात आणि पाच मिनिटामध्ये त्याला घरी सुखरूप पोहोचवतात. आज या ठिकाणी आम्ही संविधानात्मक काल आम्ही रितसर परवानगी घेतली, आम्हाला अर्धा तास इथलं पोलीस प्रशासन थांबू देत नाही, आम्हाला आमच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरू देत नाही. म्हणजे ही मानसिकता म्हणजे शासनाबरोबर इथं प्रशासनाची पण मानसिकता जाती झाली की काय, असा माझा सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. मुद्दा हा आहे की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई साहेबांच्यावर बूट फेकलेलं नाही, हे बूट फेकलं गेलेलं आहे. आपल्या आजच्या स्थानिकच्या पोलीस प्रशासनाला सांगतो, हे तुमच्या प्रशासनावर फेकल्यासारखं आहे.
सात सहा सात तारखेला जे सरन्यायाधीश साहेबांच्या वरती जो हल्ला झाला बूट फेकण्याचा, काही मनोवादी प्र प्रवृत्तीने म्हणजे राकेश कुमार तिवारी या नामकनं जे बूट फेकण्याचा प्रयत्न केला त्यांना आमचे खुले आव्हान आहे. कारण एकोणीसशे चौसष्ट ते सहासष्टच्या दरम्यान एक ब्राह्मण वकील होता, सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ गजेंद्र गजेंद्र कुमार, त्यांनी की हिंदू आणि हिंदुत्व हा वेगळा विषय नाही, हिंदू ही जगण्याची जगण्याची एक पद्धत आहे अशा टीका टिप्पणी केली होती टीका टिप्पणी केली होती. आणि तेच पिटिशन एकोणीसशे भारताचे सरन्यायाधीश त्रेचाळीसावे यांनी ते पिटिशन दोन हजार पंधरा दोन हजार सोळा ते म्हणजे कायम केली. हा लोकशाहीचा किंवा हिंदू किंवा हिंदुत्वाचा हा अपमान नाही का? त्यांना आम्ही विचारतो, साहेबांनी फक्त शेरा मारा जावा, तुमच्या भगवानला प्रार्थना करा की तुम्ही काय तिथे बदल करू शकता. हा हे जातीवाद खुपले म्हणून आम्हाला काय वाटतंय, हिंदुत्व आमचा एक सवाल आहे. त्यावेळी एक ठाकूर आणि एक ब्राह्मण या जजने त्यावेळी टीका टिप्पणी केली होती, ते देशाला परवडलं कसं काय? आणि आम्हाला फक्त आमच्या जजने फक्त एक किरकोळ फक्त तुम्हाला एक गावात प्रार्थना करा म्हणजे तुम्हाला राग आला, हे आमचा सवाल आहे त्यांना. त्यामुळं या तिवारी नामक व्यक्तीवरती कठोर कठोर शिक्षा घ्यावी असं मी सर्व पक्षाच्या वतीने मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओके, आभार माना.